जगामध्ये आपल्या इथे ऋषीमुनी देखील हे योगा करायचेच पहिले आणि ते पहिला काही डंबेल्स आणि बेंच वगैरे सर्व काही नव्हतं आणि या योगाच्या माध्यमातूनच त्यांचं एक्झरसाईज वगैरे व्हायचं. आणि पातांजली जे तुम्ही आता म्हणता ती तेव्हापासूनची जी सुरुवात आहे. योगा म्हणजे जोड, जॉईंट, आणि हा योगा हा शब्द त्यातून आल्या कारणाने जोड म्हणजे शरीराची मनाची जी जोड असते ती जोड निर्माण करणं आणि मनाला आनंद देणं, श्वासावरती कंट्रोल करणं आणि रोगाला नियंत्रित करणं, तुमच्यापर्यंत पोचलं नाही पाहिजे अशा पद्धतीने हा दिन हा एकच दिवस नाही तर या दिवसापासून आता सर्वांनी सुरुवात करावी म्हणून आज आम्ही वर्सावा बीचवरती सर्व लोकांना मॅट वगैरे दिल्या आणि जवळजवळ 1000 लोकांनी, म्हणजे यात मुलं असतील, तरुणी असतील, फिल्म ॲक्टर असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, मुंबई महानगरपालिका असेल, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी मिळून आज आम्ही तो योगा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला. आणि ह्यामध्ये आम्ही जे मॅट दिले ती यासाठी दिले सर्वांना की त्यांनी घरी जाऊन याची सुरुवात आजपासून जर केली नसेल तर ती करावी. आणि आज अजय कोल सरांनी देखील हा दिवस इंटरनॅशनल योगा डे या इथे साजरा केलाय, त्यानिमित्त देखील आम्ही उपस्थित राहिलेलो आहे.
एक राजकीय प्रश्न आहे. सध्या ठाकरेंची डिनर डिप्लोमसी पाहायला मिळते, लोकप्रतिनिधींना सांभाळण्याची व्यवस्था म्हणायची काही?
कशाला?
ठाकरेंची डिनर डिप्लोमसी पाहायला मिळते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनिमित्त, तुम्ही कसं बघता?
बघा, मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शन येत आहेत, कोर्टाने देखील आदेश दिलेले आहेत, त्याबद्दल इलेक्शन कमिशन देखील कामाला लागलेले आहेत आणि प्रत्येक पक्ष आपापली पॉलिसी आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा वेगवेगळा प्रयत्न करतोय. लोकांना आपण किती चांगलं केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीने सर्वच पक्ष करणार आहेत, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने जातात, आम्ही आमच्या पद्धतीने जातो.
नाही, पण ही मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी धडपड म्हणायची का?
नाही, मी असं काहीच कोणाचं म्हणणार नाही. मुंबई महानगरपालिका जिंकणं आणि लोकांना सोयी सुविधा देणं हे प्रत्येक पक्षाचं काम आहे आणि नगरसेवक म्हटला तर सर्व लोकांपर्यंत तो पोचतो आणि त्यामुळे सर्वात आनंददायी असतं. आम्ही जरी खासदार झालो, आम्ही आमदार होतो, तरी नगरसेवक म्हणजे लोकांपर्यंत जोडलेला दुवा आणि तो आनंद घेण्याचं काम सर्वच पक्ष आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात.
केंद्रीय.